वाशिम जिल्ह्यातील चार नगरपालिका आणि एका नगरपंचायत निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारांच्या अर्जाची काल छाननी करण्यात आली. छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निवडणूक विभागाने अधिकृत आकडेवारी जाहीर केली आहे. आता छाननीनंतरच्या या निकालामुळे सर्वच नगरपरिषदांमध्ये निवडणुकीची लढत अधिक रंगतदार होणार आहे. वाशिम नगर परिषद अध्यक्षपदासाठी एकूण बत्तीस अर्ज, वैध बावीस, अवैध दहा. सदस्यपदासाठी एकूण तीनशे शहाऐंशी अर्ज, वैध तीनशे सहा, अवैध ऐंशी. कारंजा नगर परिषद अध्यक्षपदासाठी एकूण पंधरा अर्ज, वैध बारा, अवैध तीन. सदस्यपदासाठी एकूण दोनशे शेहेचाळीस अर्ज, वैध एकशे त्र्याऐंशी, अवैध त्रेसष्ट. रिसोड नगर परिषद अध्यक्षपदासाठी एकूण तेरा अर्ज, वैध दहा, अवैध तीन. सदस्यपदासाठी एकूण एकशे सत्त्याऐंशी अर्ज, वैध एकशे साठ, अवैध सत्तावीस. मंगरुळपीर नगर परिषद अध्यक्षपदासाठी एकूण चौदा अर्ज, वैध दहा, अवैध चार. सदस्यपदासाठी एकूण एकशे त्रेसष्ट अर्ज, वैध एकशे अडोतीस, अवैध पंचवीस. मालेगाव नगरपंचायत अध्यक्षपदासाठी एकूण नऊ अर्ज, वैध आठ, अवैध एक. सदस्यपदासाठी एकूण त्र्याऐंशी अर्ज, वैध बास बहात्तर, अवैध अकरा. या आकडेवारीनंतर आता सर्वच ठिकाणी निवडणुकीची लढत चुरशीची होणार आहे. राजकीय हालचालींना वेग आला असून सर्वच पक्षांनी प्रचाराची कंबर कसली आहे.